भाजप आमदार suresh dhas हे परळीच्या दौऱ्यावर होते. यावेळी त्यांना आंदोलकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं आहे. suresh dhas हे परळीची बदनामी करत आहे असा आरोप करत त्यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं आहे. व्हिडिओ पुढे बघण्यापूर्वी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. शिरसाळा गावात आमदार suresh dhas यांना काळे झेंडे दाखवण्यात आले आहे. तसेच जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. आता यावर suresh dhas यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. नेमकं काय म्हणाले suresh dhas ते बघा. लोकशाही मार्गाने काळे झेंडे दाखवण्याचा अधिकार आहे, तो त्यांनी करावा, मात्र पोलिसांसमोर दगड उचलण्याची मजल या लोकांची जाते. माजी पालकमंत्री असलेल्या नेत्याच्या भागातील आणि दुसऱ्या मंत्री असलेल्या नेत्याच्या भागातील हे लोक कसे वागतात असं म्हणत त्यांनी यावेळी धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की मी 5 टर्म आमदार राहिलो आहे, एकदा राज्यमंत्री होतो, तरी माझ्या गाडीसमोर अशी पोरकट लक्षणं हे लोक करतात. हे दगड घेऊन मला मारणार होते का? ते दगड घेऊन मला मारणार नाहीत, मात्र आम्ही यांच्यासाठी काहीतरी करतो हे दाखवण्यासाठी ही स्पर्धा आहे. मात्र ही गुंडगिरी दहशत संपवण्यासाठी मी आता राजकारणात उतरलो आहे. शिरसाळ्यात जे मार्केट कमिटीने गाळे काढले ते गायरान जमिनीवर काढले. रस्त्यावर निषेध करायला जे लोक आले ते गाळेधारक असावेत किंवा बेकायदेशीर वीटभट्टीवाले असावेत असं suresh dhas यांनी म्हटलं आहे. दरम्यान suresh dhas यांनी मंत्री धनंजय मुंडे यांची भेट घेतल्याची बातमी समोर आली होती. या भेटीनंतर राजकीय वर्तुळात चर्चेला चांगलंच उधाण आलं. यावरून मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील सातत्याने suresh dhas यांच्यावर हल्लाबोल करत आहे. मात्र दुसरीकडे suresh dhas यांनी यावर प्रतिक्रिया देणं टाळलं. मनोज जरांगे हे आमचे दैवत आहे, मी त्यांच्यावर काहीही बोलणार नाही असं धस यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे.